नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, कारण इव्हेंट तसा स्पेशल आहे. आणि आज आमच्या घरी बनवलं जातं नॉनव्हेज प्रॉन्स बिर्याणीचा. खरं तर आमचा प्लॅन होता पण तो फसला आणि शेवटी आम्ही वळलोय प्रॉन्स मसाल्याकडे, कोळंबी मसाला. आणि आजच्या शेफ आहेत आमच्या मोठ्या बहिणी, आमच्या ताईश्री. आणि खूप जणांना आईच्या हातचं आवडतं, तसं मला ताईच्या हाताचं खूप आवडतं, कारण ती एक उत्तम सुगरण आहे. आणि सुगरण म्हटल्यानंतर विविध कला ह्या त्यांच्या हातात आल्याच आणि त्यात माझ्या ताईचं नाव देखील कला आहे. <laughs> जोक सपाट. पण आजचा व्हिडिओ खरंच स्पेशल असणार आहे, त्यामुळं कीप वॉचिंग आणि आवडला तर तुम्ही नक्की लाईक आणि शेअर करा. सर्वप्रथम मी भाऊजींचे आभार मानेन ज्यांनी आम्हाला ही फ्रेश कोळंबी आणून दिली. ओके, आणि या ठिकाणी आपण पाहू शकाल चुलीवरचं हे जेवण आहे. ठीक आहे, ही घराच्या आमच्या मागच्या बाजूची पडवी आहे, पडवी म्हणतो आम्ही त्याला. आणि ही चूल, चूल जर कोणी बघितली नसेल तर आपण पाहू शकता की चुली अशी दिसते. आणि या ठिकाणी कढईवरती ताई ग्रेव्ही बनवते. मला वाटतं कांदे आहेत आणि टोमॅटो आहेत, यांची ग्रेव्ही केली जाईल. आणि या साईडला ऑलरेडी तिनं काही मसाले लावून हे जे प्राउन्स आहे ते मॅरिनेट करायला ठेवले. आणि हे सगळे गावचे मसाले आहेत. ठीक आहे, त्यामुळे खूप मजा येणार आहे आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती असेल की आजकाल चुलीवरचं मटन, चुलीवरचं चिकन या नावाने खूप सारे रेस्टॉरंट फेमस होत आहेत. शिवाय आपल्याकडे एक म्हण आहे नाही का, की घरोघरी मातीच्या चुली. पण वास्तविकता चुली या हल्ली गायब होत चालले. त्यामुळे मला वाटतं ती जी म्हण आहे ती म्हण आपल्याला चेंज करावी लागेल. आता असं म्हणावं लागेल की घरोघरी गॅस सिलेंडर. चला तर आज माझ्यासोबत माझा भाचा देखील आहे. आणि हे आपण पाहू शकता आमसुलं, आम्ही याला आमसुलं बोलतो, अर्थात रातांबेची असतात ती. ठीक आहे, आणि कोकणकरांसाठी हे काही नवीन नाही आहे. अर्थात या पदार्थाला आंबटपणा यावा यासाठीचा हा खडाटोप आहे. आणि एकंदरीत मजा येणार आहे. आम्ही खरं तर खूप एक्सायटेड आहेत आणि ताई साहेबांच्या आज्ञेनुसार आम्हाला आंबे काढण्यासाठी भाग पाडले जाते. आणि गिरकोच्या सहाय्याने आम्ही हे आंबे पाडतोय. आमच्या पाठीमागे छोटंसं झाड आहे आमच्या आंब्याचं आणि आम्ही या कैऱ्या तोडतोय. आणि ही कामगिरी सोपवली मी आर्यनला आणि मी गाईड करतोय, मी आणि माझी ताई, माझी काकी. पाहूया आर्यन या मोहिमेमध्ये यशस्वी होतो का. आणि एकंदरीत मजा येणार आहे आणि खूप एक्सायटेड आहोत आम्ही, कधी ते प्रॉन्स मसाला तयार होतोय आणि कधी आम्ही तुटून पडतोय. वेळ रात्रीची आहे, त्यामुळं थोडाफार अंधार आपल्याला दिसत असेल. आणि आम्ही पाडलेत का पाहूया आर्यनने.
येस, मला वाटतं आंबे पाडून झालेले आहेत. थोडंसं काळोख आपण दिसेल, कारण काळोखी रात्री अचानक प्लॅन. आणि येस, मला वाटतं मोहीम फत्ते झाली आमची. आणि आंबे हे बघा, आणि ही ताई आहे आमची. आणि आर्यन आता आंबे दाखवते. ओ my God, आणि रिॲक्ट पण केलं आंबा. Very good, very nice. चला तर आपण आपल्या व्हिडिओकडे परत जाऊया. सो तर ताई साहेबांच्या आज्ञेनुसार आम्ही तिला आंबे आणून दिलेत. आणि आंब्यांचा उपयोग काय हे सर्वांनाच माहिती आहे. आपण आता जी आमसुल टाकली ताईनं किंवा जी टाकणार असेल त्याच्यामध्ये अजून त्या कोळंबीला अजून आंबटपणा यावा यासाठी ह्या कैऱ्या आहेत, कोवळ्या कैऱ्या आहेत. आणि सर्वांना माहिती आहे नॉनव्हेज म्हटल्यानंतर कैऱ्या ह्या आल्याच. आणि आमच्या कोकणकरांचं मूळ खाद्य तर तेच आहे ना, मासे आणि भात. त्यामुळं मच्छी म्हटल्यानंतर त्यात आंब्याची कैरी नाही आली असं होणं अशक्य आहे. ती एक वेगळा फ्लेवर असतो, एक वेगळा फ्लेवर आणतो ह्या कैऱ्यांच्या फोडी. आणि शिवाय ह्या कच्च्या कैऱ्या आणि आम्ही ज्याला खारमट म्हणतो किंवा खारबाट बोलतो याचे घट्ट नातं आहे. ते खारबाट बनवण्यात अगदी वेगळी मजा आहे आणि खाण्यातही. फक्त आंबे सोलायचे, आंब्याची कापं सोलायची, आतमध्ये तिखट आणि मीठ आपल्या आवडीनुसार, आपल्या चवीनुसार, आणि खारमाट खायचं. ते खरमाट हे शब्द ऐकून मला वाटतं खूप जणांच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. आणि हा व्हिडिओ मी खूप लेट अपलोड करतोय आणि आर्यनला भूक लागली आणि पाहतोय तर हा टोप खाली आहे, कारण तो मगापासून मला टपल्या मारतोय, बोलतोय मामा हे कधी म्हणणार आहे. तर मी त्याला बोललोय की आपणाला वेट करावं लागणार, कारण ही एक प्रोसेस आहे. आणि ताई या ठिकाणी आंबे सोलते. आंबे सोलण्याची देखील एक टेक्निक असते, माहीत नसेल तर कृपया आपण आंबे सोलू नका, नाहीतर नाहक आपण आपला एकलव्य करून घ्याल अंगठा कापून. आणि आता खूप मजा येणार आहे. आम्ही कधीची वाट बघतोय, खूप भूक लागली जोरात, पोटात कव्याने आधीच ऑर्डर दिली की मला कधी जेवणार. <laughs> तर एकंदरीत मजा आहे. आणि चुलीवरचं जेवण आणि that too your native place, याहून काय काय म्हणायचं. त्यामुळं सुखाची व्याख्या इथे संपते आमच्यासाठी तरी, आणि मजा येणार आहे. आणि ताई या ठिकाणी आंब्याची कापं करते.
बघा, एक टेक्निक असते आंबे कापताना, अगदी हा सांभाळून करावा लागतो. आणि आंब्याची फोडं अजून या पदार्थाला अजून चांगलं बनवतील, कारण त्याच्यामुळे त्याचा अजून आंबटपणा जो आहे तो अजून उंचीवरती जाईल. आणि या साईडला चूल मस्तपैकी तापले. इथे तेलाची कढई दिसते छोटीशी. आणि आमची ताई देखील ताईला काय काय गाईड करते की अशा पद्धतीने बनव. आणि हा अचानक भयानक प्लॅन आहे आणि अंधारा रात्रीचा हा प्लॅन, खूप मजा येणार आहे. काय नाही, एकदा हे सगळं रेडी झालं की पोटभर हाणायचं आहे, चार ढेकर द्यायचं आणि 4 तास झोपायचं. एक साधा आणि सुंदर प्लॅन. तर आम्ही वाट बघतोय ही रेसिपी कधी तयार होते आणि कधी आमच्यासमोर येते. आता खरंच माहिती नाही की या कोळंबीसोबत आम्हाला काय मिळणार आहे, भात मिळणार आहे गरम गरम की भाकरी मिळणार आहे. भाकरीची अपेक्षा आहे आणि तीच मिळावी, कारण कोळंबी बिर्याणीचा प्लॅन फसला आहे आमचा थोडासा. त्याच्यासाठी तयारी करावी लागते आधी, पण असो, पण ही रेसिपी देखील उत्तम होईल. आणि मी हा व्हिडिओ लेट अपलोड करतो, त्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती असेल की श्रावण देखील आता चालू होते, तत्पूर्वी आपण आपापले किंवा हा व्हिडिओ पाहत असाल तर ही रेसिपी तुम्ही बनवू शकाल किंवा कमेंट करून सांगा की ह्या एका आठवड्यात तुम्ही तुमच्या घरी काय बनवणार आहात. ओके, चला तर ही आपण ग्रेव्ही पाहू शकता. इन बिटवीन मला सांगू इच्छितो मी अगदी अभिमानाने, माझे दोन भाऊ आहेत, अक्षय गोंडबरे, त्याचा देखील चॅनल आहे अक्षय गोंडबरे या नावाने, आणि त्या देखील आणि याशिवाय निखिल गोताड नावाचा चॅनल आहे मुंबई कोकण. आणि ह्या दोन्ही चॅनल्सला आपण सबस्क्राईब करा आणि या चॅनलचे तुम्ही सबस्क्रायबर असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करू शकता आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देणार आहे. ओके, म्हणजे हा प्लॅन वेगळा होता. मला वाटतं कढई फक्त ताईने ग्रेव्ही केली आणि हा टोप जातोय चुलीवरती आणि चुलीवरचा टोप बहुतेक या प्रॉन्सची वाट बघतोय.
मजा येणार आहे. एक्सायटेड आहोत. आर्यनच्या टपल्या अजून चालूच आहेत, त्याला थांबवतोय, माझ्या पोटातल्या कावळ्यांना थांबवतोय. आणि अशा पद्धतीने टोपातल्या ग्रेव्हीमध्ये हे सर्व प्रॉन्स जात आहेत. बघा किती जाडे प्रॉन्स आहेत. आता टायगर प्रॉन्स इतके नाही आहेत, पण आता अगदी छोटे पण नाही आहेत. आणि हे मिश्रण जे आहे ते एकजीव केलं जाईल आता. आणि मस्त मजा येणार आहे जेवायला. आज दणक्यात प्लॅन आहे, संपूर्ण फॅमिली एकत्र आम्ही जेवू, कारण आपण क्वांटिटी पाहू शकता, तो टोप ऑलमोस्ट भरलाय. मजा येणार आहे. फायनली आम्ही वेट तेच करतोय कधी बनते ही बिर्याणी. आणि स्पेशली ताईला thanks बोलेल की तिनं आमच्यासाठी ही स्पेशल बिर्याणी ती बनवते. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडत असेल, ही रेसिपी आपल्याला आवडत असेल तर आपण नक्की ट्राय करा. कमेंट बॉक्समध्ये आपण लिहू शकता तुमचं फेमस नॉनव्हेज काय आहे ते. आणि व्हेजवाल्यांनी लाईक किंवा कमेंट करायला काही हरकत नाही आहे. आणि पहा, आम्ही सांगितल्याप्रमाणे आंब्याचे फोडं गेलेत त्या मिश्रणामध्ये. आणि अशा पद्धतीने आमचा हा व्हिडिओ किंवा ही रेसिपी ऑलमोस्ट ह्या ठिकाणी संपते, कंप्लीट होते. आणि आता फक्त वाट आहे, वाट बघते आम्ही. कोळंबी मसाला विथ भाकरी किंवा मग भात. आणि थाळी गेले वरती टोपावरती, त्यामुळे यस कोळंबी मसाला. आणि थोड्याच वेळात ही डिश रेडी होईल आमच्यासमोर. आणि मग आम्ही अर्थात तुटून पडू. मित्रांनो, हा व्हिडिओ मला माहिती आहे आपल्याला आवडत असेल. पहा, शेवटी रेसिपी रेडी आहे आणि आम्ही रेडी आहोत. तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.